उभाटे वखर सुद्धा एकदम चांगला चालताय, म्हणजे गॅरंटी पाच बैल गॅरंटीच असतात. काही काय एखाद्या दिवस फॉल्ट निघाला तुम्ही आता हे बैल जरा दर्शिक प्रॉब्लेम आला. ज्यूस मोल्ड डायरेक्ट मित्रांनो, म्हटलं जुने मोल्ड बैल साईडला गेला.
हा,
बघू शकता मित्रांनो, चार चार दाती आहे. टायराच्या गाडीला चालू शकता का?
नाही, टायराची गाडी नाही.
नाही का, फक्त वखर आणि बैलगाडी या दोन कामावर करू शकता म्हणजे.
हा. हा.
तर का अंडे तर दोन दाते कामाला
अंडू आहे, अंडू. कामाला चालू आहे ना.
का रेसिंगसाठी?
नाही, गाडी बायला चालू आहे.
गाडी व्हायला आहे तुम्ही तर शेतकऱ्याचा माल आहे, एकच नंबर आहे मित्रांनो, बघू शकता.
शेतकऱ्याचा माल आहे तो, शेतकऱ्याचा.
गरीब बैल आहे मिस्त, कोणत्या बी कांद्याला झोपू शकता का?
दोन्ही कांदे चालते.
दोन्ही कांदे आणि लहान पोरं बी सोडू शकता.
हा, कोणी बी सोडा काय.
तुम्हाला कोणत्या कोणत्या
गाडी वखरला चालू आहे.
गाडी वखर चालू आहे.
हा.
तर मित्रांनो बघू शकता, एकच नंबर आहे बैल. नमस्कार मित्रांनो, आपल्या YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 30/11/2025. आज आपण आलेलो आहे लासुर स्टेशन बैल बाजारमध्ये. तुम्ही बघू शकता बैल बाजार हा फुल भरलेला आहे आणि आपण शूट घेणार आहोत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. बघू शकता एकच नंबर जोडी मित्रांनो, बघू शकता. काका परिचय द्या तुमचा एकदा.
परिचय म्हणजे नाव का?
हा, नाव गाव.
नाव माझं इजाज नूर सय्यद, राहणार वीरगाव, तालुका वैजापूर.
तुमच्याकडे कोणत्या कोणत्या जातीचे बैल राहतात?
माझ्याकडे सर्व राहते, गोरे, गावरान, खिलार, म्हैसूर.
एकच नंबर आहे बुवा. जे पाहिजे
हा, एक नंबर म्हणजे लोकांना म्हणलं पाहिजे, मी नाही माझ्या तोंडानं म्हणलं पाहिजे असं.
नाही का? पण मग म्हणजे शेतकरी जशी डिमांड आहे तसं तुम्ही बैल
हो हो हो.
आज किती आणलेत तुम्ही?
आज मी 8 आणले ते.
आठ अशा जोड्या आणले,
हा, नाही 8 म्हणजे 4 जोड्या.
चार जोड्या आणले.
हा, हे काय तिकडे पण बांधले, ते विकले काही आणि शिल्लक आहे.
बघू शकता हे त्यांचेच आहे, काय विकले हे शिल्लक आहे. तर हे किती जाती काय म्हटले?
हे 2-2 दाते.
दोन दोन जाती. तर कामाला कोणत्या कोणत्या चालू आहे?
हे आता गाडीला चालू सांगू विकतो आम्ही, तसे त्याच्या त्याच्या तकदीरांना ते वाकराला पण चालू निघते असं.
हा हा,
पण आम्ही बोलताना सांगतो बाबा हे 2 दात आता ते तर गाडीला चालू आहे म्हणून असं.
चालू एखाद्या वेळेस वाखराला पण राहते, पण तुम्ही गॅरंटी देत.
हा, म्हणजे कसं एक हात कच्ची बोली ठुली का यावर काढायला लागतो.
हा, समजा सांगितलं जरा त्या तसं निघलं नाही मग डबल.
लग्न मोडायचं असलं सुपुरीच्या खांडान बी लग्न मोडत नाही का, मला लहान मोठी सुपुरी
हा बरोबर बरोबर बरोबर, ओके.
नाही माझ झालं.
<laughs> ओके. तर किती ऑफर म्हटली याची काय?
याची सांगायला 95,000 रुपये
95,000. तर चॅनलच्या माध्यमातून आलं किती कमी करशाल?
करू ना. त्यांनी जर म्हणले आम्ही चॅनलच्या माध्यमातून आले, त्यांना व्यवहार झाल्यानंतर पण आपण 2,000 रुपये कमी करू.
शिल्लक सगळा.
मग
ओके, एकच नंबर ऑफर दिली मित्रांनो यांनी.
नावावर आल्यावर वापिस नाही पाठवणार, चॅनलवर यावा का आपल्या नावावर यावा असं.
नावानं आले वापिस नाही पाठवत. ओके, तर तुमचा मोबाईल नंबर द्या आम्हाला.
माझा मोबाईल नंबर 9764857375.
ओके, एक मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधा. हे जसं पाहिजे तसं तुमच्या म्हणजे तुमची डिमांड बघता जसे गोरे पाहिजे, बैल पाहिजे आणि क्वालिटी सुद्धा यांची खिलार बैलाची पण जोडी बघू शकता, एकच नंबर आहे मित्रांनो.
क्वालिटी आणि क्वांटिटी. हा क्वालिटी मध्ये धरा पपट. वस्तू आहे ना, वस्तू पाहून घ्या ना भाऊ.
त्याच्यामुळं कोणत्याही प्रकारची टेन्शन नाही.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी येणार आपल्याकडं. या बघा.
मित्रांनो बघू शकता एकच नंबर खिलार मध्ये
हा हे आवताची बोली यांच्या.
यांची आवताची बोली चालू आहे मित्रांनो.
हा हे चालू आहे.
किती जाती म्हटले?
हे दोन दोन दात.
दोन दोन जाती.
हो समधी बोली राहील.
हाना माराची समजी बोली रे.
हो
ओके, एकच नंबर आहे मित्रांनो. याची काय ऑफर म्हटले?
85,000.
85,000.
हा 2,000 कमी.
चॅनलच्या माध्यमातून आला तर किती होईल? 2,000 कमी.
हो करू, नाव सांगितलं ना आम्ही चॅनल मार्फत आलो, 2,000 कमी करून देऊ.
व्यवहार झाल्याच्या नंतर. ओके चालेल. मित्रांनो बघू शकता सौदा झाल्याच्या नंतर 2,000 कमी करायला हे तयार आहे.
ते त्यांना विकले आपण दोन बैल. दाजी धरा बरं 2 मिनिट, या इकडं.
एकच नंबर आहे मित्रांनो यांच्याकडे खिलार जोडे.
या दाजी, नाव सांगा तुमचं, इकडे या, तिकडे उभा राहा.
आता ही जोडी गेली का काय?
हा हे जातेगावचे शेतकरी.
जातेगाव शेतकऱ्यांनी घेतली.
हा यांना विकले आपण
काका किती मत झालाय हो सौदा?
85,000.
95. खरं खरं का?
नाही जे ते खरं सांगा, 85,000 रुपये दिले आपण.
85,000.
हा 95 बोली होती सांगायची.
सांगितले किती होते? सांगितले किती होते?
1 लाख सांगितले.
1 लाख सांगितले होते, तर 85 मध्ये दिले.
हा
म्हणजे आता यांनी जरा मला 70,000 सांगितले, 50,000 जोडी भेटा मग.
नाही नाही एवढं नाही, 2-5 हजारचा फरक होईल, पण ते आमच्या जवळचे नातला की दाजी आमचे नात्यानं मिसाळ भावने.
दाजी मी तेच म्हणलं 70,000 सांगितले, 50,000 जोडी भेटू शकते बा इथं निदान आपले सबस्क्रायबरला किंवा जे आपले चॅनल बघतात त्यांना. असं काही आहे का?
नाही तस काही नाही, सगळ्याला सारखंच राहील.
असं आहे का?
हा हे चालली मजाकचा भाग आहे.
असं आहे का? तर किती दाती काय हेच सांगा ना.
हे दोन दात हातात.
दोन दात आदत आहे.
हा यांना फक्त आपण सांगितलं बा हे काय झुलणार नाही, झुलले तर वापिस घेऊ, याच्या व्यतिरिक्त बोली नाही.
कोणत्या कामाला चालू आहे? दुसरी काही बोली नाही.
नाही नाही माणूस आहे ना नाक कळे थोडा.
नाकाळे
हा त्याच्यामुळे त्यांना जसा माणूस आला तशी बोली असते आपल्याकडे.
असं आहे का?
हा
तर बघू शकता. अंडू आहे का? अंडू आहे का दाबेली?
आंडोय आंडोय.
अंडू आहे. ओके.
फक्त झुलीची बोली
हा दुसरं काय?
ओढून आणायचं.
ओके, तुमचा एकदा डबल मोबाईल नंबर सांगा मला.
माझा मोबाईल नंबर 9764857375.
मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधा आणि तुम्हाला जसे गोरे पाहिजे किंवा बैल पाहिजे यांच्या कॉन्टॅक्ट करून तुम्हाला भेटत असतात. आता बघू शकता की यांनी 6 जोड म्हणजे 3 जोड्या आणल्या त्या आणि 3 जोड्यामध्ये हा 3 जोड्यामध्ये यांची एक जोडी केलेली आहे.
क्वालिटीच्या.
ओके, धन्यवाद. तुमचा परिचय द्या मला एकदा, नाव गाव.
माझं नाव मुबारक लतीफ सय्यद, राहणार कायगाव, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.
तुम्ही शेतकरी का व्यापारी?
आम्ही शेतकरी.
शेतकरी. तुम्ही शेतकरी म्हणून बैल आणले. तुम्ही हे दोन जोड आणले म्हणजे बैलाची जोड आणली भाऊ का अजून एक आणली तिकडं?
हा, नाही, दोनच आणले.
जोड आणले. किती दाती काय याच्याबद्दल माहिती द्या आम्हाला.
दोन दोन दात आहे.
दोन दोन दाते. कोणत्या कामाला चालू आहे?
हे आता हे नवीन गोरे हे का टांग्याचे गोरे होते आधी.
हा,
आम्ही ते चालू करायसाठी आणले होते, ते चालू नाही झाले, आता बाजार चालू टाकले.
कधी खरेदी केली तुम्ही बैल?
एक महिना आधी.
एक महिना आधी. कुठून, इथूनच का
नाही, आमच्या गावाकडून.
गावामधून खरेदी केली?
हो.
पण तुमच्याकडून तांगेला चालू नाही झाली. मित्रांनो, आडे आणि आड्याने बैल म्हणतो, आडाने बैल आहे.
अनाडी.
तर काय कशी ऑफर याची काय?
याची ऑफर आहे 40,000 रुपये.
नाही, दुईचं जोड म्हणजे या लाल 40,000 म्हणता तुम्ही आणि त्या काळ्याची
हो, त्याचे 35.
त्याचे 35,000. तर मग जोडीदारमध्ये घ्यायचं तर ठरलं किती मध्ये बसत?
करू 60,000 रुपयापर्यंत
60,000 रुपये फायनल फायनल.
फायनल.
ओके मित्रांनो, एक नंबर बैल जोडी आहे पण आडणी आहे, बरोबर?
हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा मला.
9834498060.
मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधून हे अडाणी बैल आहे, नक्की घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद. पत्ता बताओ.
हाँ, हमारा पता है तांदुवाड़ी, तालुका गंगापुर.
तांदळवाड़ी. तर तुमने ये बैल लाया है, व्यापारी तुम?
हाँ, नहीं, शेतकरी.
शेतकरी, किसान है तुम.
हाँ,
तो ये बैल कितने दांत का है, क्या?
ये दो दांत है.
दो दांत है.
हाँ, ये काम को गाड़ी को इसको तांगे को.
कौन से काम को चला है? टांगे को आणि गाड़ी को.
हाँ, बकर.
बखर को नहीं चला है? बखर को नहीं चला है. मारकोंडा है का गरीब है?
गरीब है.
गरीब है. एकच नंबर है मित्रांनो, किसान का बैल है, तुम नक्की खरीदने का प्रयत्न. अंडू है, अंडू दो दांत का है.
हाँ, दो दांत.
तो इसकी क्या कीमत बोले तुमने?
इसकी 42,000 रुपये की
42,000 रुपये. तो कुछ कम ज्यादा होगा चॅनल के माध्यम से आएंगे.
हो जाएंगे बैठक में.
तुम्हारा मोबाईल नंबर बताओ.
8010637702.
मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधून हा बैल घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद. तुमचा परिचय द्या आम्हाला एकदा.
नाव भारत बाबासाहेब बनकर, वागलगाव,
राहणार वागलगाव, शेतकरी आहे.
शेतकरी.
मित्रांनो, शेतकऱ्याला पण प्राधान्य देत असतो. तुम्ही बघू शकता की शेतकऱ्याची बैल जोडी आहे, एकच नंबर आहे. कोणत्या जातीचे बैल आहे मामा?
हे हाळी.
हळीचे बैल आहे.
हा, कडदाते.
किती दाती काय? करदाती. तर कामाला कोणत्या कोणत्या
गाडी वक्करला चालू आहे.
गाडी वखर चालू आहे?
हा,
तर मित्रांनो बघू शकता एकच नंबर आहे बैल. बैल देच काय कारण नाही?
बैल आता सध्या तारामळ आली, येरीचं काम चालू आहे, त्याच्यामुळे द्यायची.
तारा आली आणि काम आवरला असेल तुम्ही.
हा हा, काम आवरलं म्हणून द्यायची.
ओके, तर काय ऑफर म्हटलं आपल्या बैल?
काही नाही, 80,000 द्यायचे फक्त. हा
80,000 द्यायची. चॅनलच्या माध्यमातून आला 2-4 हजार कमी होईल.
हा, होईन होईन.
ओके मित्रांनो, बघू शकता एकच नंबर बैल आहे. चालून दाखवा आम्हाला.
हा,
हाळीचे बैल म्हटलं तर कोणत्याही प्रकारचं ताण जात नाही मित्रांनो. कामामध्ये एकदम भारी चालतात कामाला,
अ येड्या
मारतात कोण होते. चांगले बैल.
करदात आव ना यायला येड.
ओके चालेल काका, तुमचा मोबाईल नंबर द्या आम्हाला.
74 99
नाही बोला ना तुम्ही, बोला ना.
7499757309.
ओके मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधून हे बैल घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद. काका परिचय द्या तुमचा एकदा.
राहुल थोरात, बाबूगाव.
बाबुळगाव. तर मित्रांनो हे व्यापारी आहे नेहमीप्रमाणे एकदम खतरनाक जोड्या यांच्यापाशी राहत असतात. आज किती आणेल तुम्ही?
आज हे तीन आहे ना.
आज हे तीन आहे, बघू शकता मित्रांनो, एकशे बडकर एकच आहे. तर जोड्या आणले का, म्हणजे ती बैल जोडी की
ही जोडी आहे ना, सुट्टा आहे.
हा सुट्टा आहे. तर हे जोडी किती जाती काय सांगा ना आम्हाला.
सहा सहा.
6-6 जाते. एकच नंबर आहे मित्रांनो, बघू शकता. कामाला
कामाला सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला आणू शकता. एकच नंबर आहे मित्रांनो, बघू शकता बैल जोडी. चालून दाखवा मामा आम्हाला. बाजारामध्ये थोडे घाबरतात कोण जास्त बैल माणसं असतात त्याच्यामुळे.
शेतकऱ्याचा माल आहे तो, शेतकऱ्याचा.
शेतकऱ्याचा माल आहे. एकच नंबर आहे मित्रांनो, बघू शकता. गरीब बैल आहे मिस्त, कोणत्या बी कांद्याला झोपू शकता का दोन्ही कांदे, आणि लहान पोरं बी सोडू शकता.
दोन्ही कांदे चालते ते. हा, कोणी बी सोडा, काय अडचण नाही, गरीब बैल आहे ते.
तर काय ऑफर यायची?
ये 55,000.
55,000. चॅनलच्या माध्यमातून आलं कमी होईल मित्रांनो, बघू शकता 2,000 कमी करायला तयार आहे ते.
हा, 2,000.
सांगायची एक आणि व्यवहारामध्ये कमी जास्त होतच असतं मित्रांनो. एकच नंबर बैल जोडी आहे मित्रांनो. काका पुढे घेऊन टाका आपल्या पुढचे.
या पुढं.
आणि हा गोरा आहे का?
हा, गोरा आहे तो.
किती दाती ते?
दोन दात.
अंडू आहे का?
अंडू आहे, अंडू.
अंडू आहे. तर दोन दाते. कामाला
कामाला चालू आहे ना.
का रेसिंगसाठी गाडी व्हायला आहे मित्र.
नाही, गाडी बैलाला चालू आहे.
शेतकरी असे चेकिंग करून सुद्धा बघतात, बैलगाडीचे असले तर बैलगाडी चालतात नाही किंवा वाकडे तिकडे पळतात काय, असं सगळं टेस्ट करून घेत आहे. थोडे डचकतायत ते नवीन गोरे
यायला काय करायचं, संध्याकाळी अर्धी अर्धी क्वार्टर.
मित्रांनो, बघू शकता. अशा प्रकारे मित्रांनो टेस्ट सुद्धा करून घेतात. आता इकडे बघू शकता तुम्ही, इकडं एक मिनिट, इकडं वखराला सुद्धा टेस्ट करून घेताय बैल. म्हणजे इथं कसं आहे मित्रांनो, प्रॉपर तुम्हाला का जसं काम सांगितलं तसं काम करून भेटतं. जर नाही जरा त्याच्यात निघलं तुम्ही बैल चेंज करून घेऊ शकता, उभाटे वखर आणू शकता तुम्ही. आणि इकडे बघू शकता हे चालू इकडं व्यापारी म्हणताय अर्धा एकर डायरेक्ट तुम्ही वखरा आणून बघा, अडाणी बैल आहे मागवा नाही रिकाम काम करीन ते. ओके, हे बघू शकता मित्रांनो, वखराला उभाटे आणून घेऊ शकता. चक्कर मारून डबल भाऊ राहिले.
अरे हो धडकन अशी टेस्ट करून बघतात बैल आणि मग इथं तुम्हाला गॅरंटी बाज भेटतात. हे बघू शकता मित्रांनो, टप्प्याखाली बघतात नेमकं कसे काल चालतात काय. ओके मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन कांदा मार्केट बैल बाजार याची व्हिडिओ नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. मित्रांनो बघू शकता की चार चार दात आहे का?
हा, यो चार आणि हे हा सगळे ते सहा सहा चार आहे.
हे सहा आहे आणि हे चार आहे.
यो चार आहे.
एकच नंबर मित्रांनो बघू शकता. वाकराज कामाला चालू आहे,
चालू आहे गाडीला, वाकराला चालू आहे.
सगळं चालू आहे, कोणतं बी काम करून घ्या.
हा,
तर याची काय किंमत म्हटले?
याचे 30,000.
30,000. तर मित्रांनो बघू शकता 30,000. चॅनलच्या माध्यमातून आलं 2-4 हजार कमी,
हा, बर.
डायरेक्ट 10 कमी करून टाकू.
10 कमी करून टाकू, म्हणजे 20,000 किंमत आहे बुवा मित्रांनो याची जर घेतली तर.
नाही नाही, 20 किंमत नाही. तुमच्या मार्फत आला तर 20 ला द्यायचं आहे.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलं तर 20 ला.
हा, तुमच्यामुळे आमच्या बैल बैल ऐकले भरपूर, म्हणून एवढ्या याच्यात सवलत तुम्हाला.
ओके चालेल. बघू शकता मित्रांनो, लवकरात लवकर घ्यायचा प्रयत्न करा, एकच नंबर आहे. तर काका तुमचा मोबाईल नंबर द्या आम्हाला.
ऑफर 9511319393.
मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधून 20,000 मध्ये एक गोरा घ्यायचा प्रयत्न.
फक्त सवलत तेवढ्या.
शर्टाला.
परिचय द्या तुमचा एकदा.
गजानन राधाकिशन कडोस, राहणार जाफराबाद.
राहणार व्यापारी तुम्ही, शेतकरी?
हा, नाही, शेतकरी. शेतकरी.
मित्रांनो आपण शेतकऱ्याला प्रथम प्राधान्य देत असतो, शेतकऱ्याचे बैल असले म्हणून आपण शेतकऱ्याचा सुद्धा शूट घेत असतो. तर आज तुम्ही ही जोडी आणलेली आहे, तर किती दाती काय याची पूर्ण माहिती द्या ना आम्हाला.
हो. हे बैल झालेले, कडदात करू राहिले.
कडदात करू राहिले.
हा.
कामाला कोणत्या कोणत्या चालते?
पूर्ण कामाला चालू आहे, वाखराला, नांगराला, बैलगाडीला.
नांगर बी चालतो? ओके. तर मित्रांनो माझ्या मारकुंडे गरीब आहे, कोणत्या जातीचे आहे बैल?
नाही, एकदम गरीब आहे. हे नागोरी.
नागोरी.
हा.
घरचे बैल आहे का गेलो होते?
घरचे बैल आहे. नाही नाही, घरचे.
घरचे बैल आहे. तर याची काय ऑफर म्हटले?
ऑफर सांगायला सांगतो आम्ही 1,20,000.
1,20,000.
हा.
तर कमी जास्त होईल?
हा, होईल ना.
फायनल फायनल किती होईल नेमकं?
फायनल फायनल 1.10 आला.
1.10. मित्रांनो बघू शकता एकच नंबर आहे. तुम्ही हे जे सांगितलं काम जर नाही केलं तर मग त्याच्यात काही समजा सूट भेटन किंवा चेंज काही असं काही आहे का?
होईल ना.
होईन का?
हा.
तर तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
8390997446.
मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधा आणि ही बैलजोडी घ्यायचा प्रयत्न करा. एकच नंबर बैलजोडी आणि शेतकऱ्याची खास करून. ओके, धन्यवाद. परिचय द्या तुमचा एकदा. नाव गाव?
माटेगाव.
पाटेगाव.
माटेगावचे बैल आहे.
पाटेगावचे बैल आहे.
हा.
तालुका काही?
तालुका कन्नड.
कन्नड. एवढं लांबून आले तुम्ही?
हा, हे काय माटेगाव जवळ आहे, आम्ही बॉर्डरवर आहे.
जवळ आहे का?
हा.
ओके. आज किती बैल आणले तुम्ही?
3 बैल आणले.
3 बैल आणले. मित्रांनो बघू शकता एकच नंबर क्वालिटी बाज बैल आहे.
हा.
तर ही जोडी तुम्ही आणली, तर या जोडीची किती दाती आहे काय?
हो. चार चार जाती.
चार चार जाती आहे. कामाला
कामाला एकदम एक नंबर.
एकच नंबर आहे.
हा, कोणतं काम करून घ्या.
कोणतं बी काम करून घ्या. अंडू आहे का दाबेली?
नाही, अंडू आहे, अंडू.
अंडू आहे.
हा.
बघू शकता मित्रांनो, चार चार दाती आहे. टायराच्या गाडीला चालू शकता का?
नाही, टायराची गाडी नाही.
नाही का, फक्त वखर आणि बैलगाडी या दोन कामावर करू शकता म्हणजे.
हा. हा,
तर हाना माराची बिलकुल गॅरंटी.
बिलकुल गॅरंटी. हो.
तर याची किंमत काय म्हटले?
आम्ही जोडीची किंमत म्हणले 1,10,000 रुपये.
1,10,000 रुपये. तर
ती एक बैलाची 40,000 रुपये.
नाही नाही, एकदा ते एकदा तर चॅनलच्या माध्यमातून आलं ती या जोडीच कमी होईल का काही हिसाबा व्यवहारामध्ये?
हा हा, होईल ना.
ओके. तर किती म्हटले या जोडीची किंमत?
एक जोडीची किंमत 1,10,000 रुपये सांगितली.
1,10,000. फायनल फायनल किती होईल नेमकं?
फायनल होईल ते 95,000 लोक.
95,000.
हा.
ओके मित्रांनो, ही जोडी एकच नंबर आहे, टॉपची आहे, चोपडी चापडी आहे, नक्की घ्यायचा प्रयत्न करा. आणि ह्या बैलाचं किती जाती काय सांगा आता?
हे बी चार जाती.
चार जाती.
हा, चार जाती येऊ.
चार जाती.
हा,
याचं का कोणत्या कामाला चालू आहे?
साऱ्या कामाला चालू आहे.
साऱ्या कामाला आहे.
हा,
मित्रांनो बघू शकता, गरीब आहे पण गरीब आहे.
एकदम गरीब आहे.
तर याची काय किंमत म्हटली?
याचे 45,000.
45,000 रुपये. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे, चोपडा बैल आहे. 45,000 रुपये म्हणताय. फायनल काय म्हटले याची?
फायनलचे 40 लोक.
40 लोक.
हा.
ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
86 68 97 36 37.
ओके मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधून हे तीन बैल घ्यायचा प्रयत्न करा. फोडून जरा पाहिजे असला त्याच्यामध्ये भेटन का?
भेटन.
ओके, धन्यवाद. तुझा परिचय द्या आम्हाला एकदा.
नाव सुरेश सोनासाठी, बिगरदात वासरे,
राहणार राहणार
वक्तीबानी मालगाव,
मालगाव. तर म्हणजे व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. आज ही जोडी आणली तू, तर कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? काही
हे गाडी बैल चालू आहे, वाखरा चालू आहे.
गाडी बैल वाखराला चालू आहे.
हा, बिगरदात आहे.
किती जाती? बिगर जाती. एकच नंबर मित्रांनो, बघा बैल जोडी. तर बैल जोडी द्यायची का सिंगल सिंगल बी द्यायला चालतंय? तयार आहे एखाद्या सिंगल सिंगल द्यायला तयार आहे का बैल जोडी द्यायची तुला?
जोडे देऊ नाही तर शिंगल शिंगल देऊ.
जसं जमन तसं.
हा,
तर मित्रांनो, काही हाना माराची गॅरंटी का?
काहीच नाही, गॅरंटी.
आणि समजा असं कोणत्याही एकाच खांद्याला चालतं असं काही कोणत्या खांदा वापरून घ्या तुम्ही.
आज काही नाही, दोन्ही काय चालू.
तर काय ऑफर म्हटलं याची?
हे सांगायला 71, 71,000,
हा, 71,000. चॅनलच्या माध्यमातून आलं कमी जास्त होईल.
100% कमी जात होईल.
तुम्ही चालून दाखवा आम्हाला बैल गोरे. मागवा मामा, चांगले गोरे मित्रांनो.
ओके. उभाटे वखराला चालन का?
नाही नाही,
नाही का? फक्त असं वखराला आणू शकतो.
हलक्या हलक्या हलक्या.
ओके चालेल. तर मोबाईल नंबर सांगा तुमचा आम्हाला.
8698110814.
ओके मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधून ही बैलजोडी घ्यायचा प्रयत्न करा. तुम्ही तुमचं ते एकच आहे का? ओके, तुमचा परिचय द्या आम्हाला एकदा.
पानवी शिवनाथ साठे.
शिवनाथ साठे. तर आज तुम्ही ही जोडी आणलेली आहे, तर किती जाती का आम्हाला माहिती द्या.
हा, दोन दोन दाती.
दोन दोन जाती. तर कामाला चालू आहे.
कामाला चालू आहे.
अंडू गोरे आज चालू ना कामाला.
अंडोवर. चाल रे, चल चल.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर गोरे, खिलार गोरे, एकच नंबर आहे. ओके, काय किंमत म्हटले का याची?
सांगायला 81.
81,000.
हा,
चॅनलच्या माध्यमातून मला 2-4 हजार कमी.
कमी होईल.
फायनल फायनल किती नेमकं तरी?
71ला.
71. मोबाईल नंबर सांगा तुमचा आम्हाला.
8698110814.
मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधून हे गोरे घ्यायचा प्रयत्न करा. एकच नंबर आहे. धन्यवाद. एकच मिनिट, एकच मिनिट.